पुण्यातील पाषाणसारख्या उच्चभ्रू भागात कन्सल्टन्सीच्या नावाखाली जादूटोणा करत असलेल्या वृषाली ढोले शिरसाट या तरुण महिलेचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, पोलीस आणि पीडित व्यक्तीनं स्टिंग ऑपरेशन करून पर्दाफाश केला. नैराश्य दूर करून स्पर्धा परीक्षेत यश मिळवून देण्यासाठी युवकाला औषध उपचार घेण्यापासून रोखून त्याला गंडेदोरे बांधून राख खायला दिली. सगळ्यात घाणेरडा प्रकार म्हणजे पाय धुतलेलं पाणी या व्यक्तीला प्यायला दिलं. अंगी अंतींद्रिय शक्ती असल्याचं भासवून युवकाला मृत्यूची भीती घातली. युवकाची सुमारे दीड लाख रुपयांची फसवणूक करून त्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. सदर प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात वृषाली संतोष ढोले शिरसाट या महिलेसह साथीदार माया राहुल गजभिये आणि सतीश चंद्रशेखर वर्मा यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. फसवणूक झाल्याप्रकरणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या पाषाण परिसरातील तेवीस वर्षीय युवकानं फिर्याद दिली आहे. जादूटोणा विरोधी कायदा कलम तीन आणि भारतीय दंड विधान संहिता कलम चारशे वीस, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल झाला आहे. सदर प्रकरणी पुढील कार्यवाही चतुर्शृंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगन्नाथ जानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी गुरव, पोलीस उपनिरीक्षक विद्या पवार करत आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पूर्णवेळ कार्यकर्ते विशाल विमल यांना सदर महिला आणि साथीदार हे जादूटोणा, भोंदूगिरी आणि फसवणूक करत असल्याचं नोव्हेंबर महिन्यात माहिती मिळाली. महाराष्ट्र अनिच्या पुणे शहर शाखेच्या कार्यकर्त्यांनी सदर प्रकरणी शहानिशा केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी विशाल विमल हे पीडित युवक व साध्या वेशातील चतुर्शृंगी ठाण्याच्या पोलिसांसोबत सदर महिलेच्या पाषाण मुक्ता रेसिडेन्सी येथील गुरुदत्त कन्सल्टन्सी कार्यालयात उपचारासाठी गेले. रिसेप्शनिस्ट माया गजबे आणि सतीश वर्मा हे बाहेरच्या रूममध्ये बसले होते. विशाल यांना कन्सल्टिंग फी एक हजार रुपये भरावयास सांगून त्यानंतर विशाल यांना आतमधील रूममध्ये जाण्यास सांगितलं. आतमध्ये बसलेल्या वृषाली ढोले शिरसाट यांनी कोणतीही समस्या न विचारता विशाल यांच्या हातात गंडा बांधून राख खाण्यास दिली. सदर महिला ही अघोरी अनिष्ट जादूटोणा प्रकार करून लोकांना फसवत असल्याची विशाल यांची खात्री झाल्यानं त्यांनी पोलिसांना आतमध्ये बोलावलं. पोलिसांनी आतमध्ये येऊन सदर पंचनामा करून जादूटोण्याच्या वस्तू जप्त केल्या आहेत. स्पर्धा परीक्षामध्ये अपयश आल्यानं सदर युवक नैराश्यामध्ये होता. समुपदेशक महिला असल्याचे सोशल मीडियावरील जाहिरात पाहून हा युवक सदर महिलेकडे सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून उपचारासाठी जात होता. त्याला कोणतीही समस्या न विचारता सदर महिलेनं अंतेंद्रिय शक्तीनं समस्या ओळखल्याचं सांगितलं. युवकाचं आयुष्य वयाच्या तीस वर्षापर्यंत आहे असं सांगून ते वाढवण्यासाठी अलौकिक शक्तीची कृपा असलेला गंडा हातात बांधण्यास व राख खाण्यास दिली.
त्याने युवकाच्या घशाला इजा झाली आणि पोटाचा विकार झाला. सदर महिलेनं तिच्या अंगात अंतर्द्रिय शक्ती असल्याचं सांगून गंडा न बांधल्यास युवकाला मृत्यूची भीती घातली. नैराश्य, आर्थिक अडचण दूर होण्याचा चमत्कार घडेल, औषध उपचार घेण्याची गरज नाही असं भाकीत करून युवकाची सुमारे दीड लाख रुपये आर्थिक फसवणूक केली आहे. तसंच सदर महिलेनं युवकाकडून स्वतःची पूजा करून घेऊन त्याला पाय धुतलेलं पाणी प्यायला दिलं. त्यामुळं त्याला पोटाचे विकार झाले. सदर महिलेने युवकाचे मित्र आणि नातेवाईक यांनाही शारीरिक व मानसिक आजार बरे करण्यासाठी घेऊन येण्यास सांगून त्यांची फसवणूक केली आहे.
अ, पुण्याच्या पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये वृषाली ढोले शिरसाट आणि त्यांचे सहकारी अ, जादूटोणा, अंधश्रद्धा याद्वारे फसवणूक करत असल्याचा प्रकार आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी पोलिसांनी स्टिंग ऑपरेशन करून या बाईचा पर्दाफाश केलेला आहे. एका युवकाला स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश येत आहे आणि म्हणून तो नैराश्य गेला होता. त्यामुळं या युवकांनी समुपदेशक म्हणून या बाईकडे जाहिरात पाहून हा गेला आणि या बाईने या अ, तरुणाला औषध उपचारापासून दूर ठेवून त्याला औषध उपचार घेऊ न देता त्या युवकाला राख खायला देऊन त्याचप्रमाणे पायी धुतलेले अ, पाणी प्यायला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अतिइंद्रिय शक्ती अंगी अ, असल्याचं सांगून त्याला घाबरवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या त्याला धमकी देखील दिलेली आहे आणि त्याचं आयुष्य हे केवळ तीस वर्षाचं आहे एवढंच त्याला अ, प- त्या बाईनं सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारचं स्टिंग ऑपरेशन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी अ, ठाण्याच्या प- पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बाईचा पर्दाफाश अ, केलेला आहे.